नवरात्रीच्या मंगलमयी पर्वावर शेतकरी कंपनीचं मराठवाडा दही घेऊन आलंय खास ऑफर. 1 किलो दही फक्त 65 रुपये, 400 ग्रॅम दही फक्त 32 रुपये, 200 ग्रॅम दही फक्त 15 रुपये. आणि हो, राजहंस श्रीखंड फक्त 260 रुपये किलो, तसेच राजहंस तूप फक्त 580 रुपये लिटर. तर लवकरच संपर्क करा. Balaji News Paper Agency and Daily Needs, bus stand जवळ, सेलू. कॉल करा. Call now 7588791254. Marathwada दही, शुद्ध, ताजं आणि परवडणाऱ्या किमतीत.
सेलू तालुक्यातील शिंदे टाकळी येथील 36 वर्षीय शेतकरी घरच्यांना काहीही न सांगता निघून गेल्यानंतर त्यांचा सर्वत्र शोध घेतला असता आढळून न आल्यामुळे पत्नीने 2 डिसेंबर 2024 रोजी सेलू पोलीस ठाण्यात मिसिंग दाखल केली होती. हा 36 वर्षीय शेतकरी 3 सप्टेंबर 2024 पासून बेपत्ता आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील शिंदे टाकळी येथील 36 वर्षीय शेतकरी मनोहर शिवाजी मस्के हे वेडसर असून 15 जून 2024 रोजी घरून निघून गेले होते. तेव्हा दीड महिन्यानंतर स्वतःहून घरी परत आले. 2 सप्टेंबर 2024 रोजी सर्वजण एकाच खोलीत झोपले असता सकाळी 5 वाजता ते आढळून आले नाही. शिवाय सोबत मोबाईल देखील नेला नाही. मनोहर मस्के यांचा सर्वत्र शोध घेतला नंतर अखेर पत्नी रेखा मनोहर मस्के यांनी 2 डिसेंबर 2024 रोजी सेलू पोलीस ठाण्यात मिसिंग दाखल केली आहे. मनोहर मस्के यांच्याबाबत मिसिंग दाखल करण्यात आल्यानंतर पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर आणि मस्के यांच्या परिवाराने त्यांचा सर्वत्र शोध घेतला. मनोहर मस्के यांच्या शारीरिक वर्णनाशिवाय उजव्या हातावर हनुमानाचे चित्र गोंदविलेले आहे. या घटनेस वर्ष होत असले तरी मनोहर मस्के यांचा कसल्याच प्रकारचा ठाव ठिकाणा पोलीस आणि नातेवाईक यांना लागू शकला नाही. उपरोक्त वर्णनाच्या संदर्भात काही माहिती मिळाल्यास सेलू पोलीस अथवा नातेवाईक यांना संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
नवरात्रीच्या मंगलमयी पर्वावर शेतकरी कंपनीचं मराठवाडा दही घेऊन आलंय खास ऑफर. 1 किलो दही फक्त 65 रुपये, 400 ग्रॅम दही फक्त 32 रुपये, 200 ग्रॅम दही फक्त 15 रुपये. आणि हो, राजहंस श्रीखंड फक्त 260 रुपये किलो, तसेच राजहंस तूप फक्त 580 रुपये लिटर. तर लवकरच संपर्क करा Balaji News Paper Agency and Daily Needs, bus stand जवळ, सेलू. कॉल करा, कॉल now 7588791254. Marathwada दही, शुद्ध, ताजं आणि परवडणाऱ्या किमतीत.